श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल Shital's cornerमध्ये. तर आजपासून मी सुरुवात करते माझ्या दिवाळीच्या फराळाची. तर दिवाळीच्या फराळाची आजपासून सुरुवात करते. काल सगळं घराचं क्लिनिंग आणि शॉपिंग वगैरे झाली आहे. काही थोडीफार अजूनही राहिली आहे जी मी यांना आज सांगेन करायला, पण जे काही जिन्नस आत्ता माझ्यापर्यंत पोहोचले त्याच्यातून तरी म्हटलं सुरुवात करावी. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडेल की जर मी दिवाळीची फराळाची तयारी करते तर मी गावी नाही जाणार आहे का? तर असं नाही आहे. मी आणि अर्चित गावी जाणार आहे, परंतु अर्चितच्या बाबांना दिवाळीत सुट्टी नसते, त्यामुळे मग ते इथेच थांबणार आहे. त्यामुळे मग त्यांच्यासाठी मी संपूर्ण दिवाळीचा फराळ करून जाणार आहे, कारण त्यांना दिवाळीचा फराळ प्रचंड आवडतो. आणि एक तर मुळात दिवाळीत ते एकटे असणार आणि एकटे असणार आणि शिवाय दिवाळीचा फराळही नाही, सो असं नको व्हायला म्हणून म्हटलं सगळा दिवाळीचा फराळ वगैरे करून जायचं व्यवस्थित. आणि त्यानंतर गा गावी जाऊनसुद्धा छान आईलाही थोडीफार मदत करायची दिवाळीच्या फराळामध्ये. तर सगळ्यात अगोदर खरं तर माझ्या आईकडून मी सगळा हा दिवाळीचा फराळ शिकलेली आहे आणि माझी आई नेहमी दिवाळीच्या फराळाची सुरुवात ही शक्यतो शंकरपाळ्यांपासून करते, कारण पहिला पदार्थ हा गोड बनवावा अशी तिची एक धारणा आहे आणि त्यामुळे मग ती नेहमी पहिला गोड पदार्थ अर्थात पहिल्यांदा शंकरपाळी बनवते. पण जसं मी आत्ताच म्हणलं की मी फराळ हा फक्त माझ्या मिस्टरांसाठी करणार आहे आणि त्यांना शंकरपाळी फारशी आवडत नाही, त्यामुळे मग म्हटलं आता काय करावं, तर त्यामुळे मी सुरुवात ही आज लाडूंपासून करणार आहे. तर आता जसं मी म्हटलं काल बऱ्यापैकी सामान आणून झालं आहे, थोडंफार शिल्लक होतं ते आता आज संध्याकाळी अर्चूचे बाबा आल्यानंतर मी आणि अर्चूचे बाबा जाऊन घेऊन येऊ.
तर दिवाळीचा फराळ म्हटलं की अगोदरही बऱ्याच गोष्टी करून घ्याव्या लागतात, बेसिक बेसिक तयारी करावी लागते. जसं की पोहे चाळून घ्यावे लागतात, त्यानंतर चिवड्यासाठी खोबऱ्याचे काप करावे लागतात, चकलीची भाजणी करून घ्यावी लागते, शेव किंवा बुंदीसाठी डाळ भाजून ती दळून आणावी लागते. तर आज म्हटलं की सुरुवात करूयात अशा छोट्या छोट्या प्रिपरेशनला. आज खरं तर कुठलाही पदार्थ बनवायचा अगोदर डोक्यात नव्हतं, म्हटलं ही सगळी बेसिक तयारी करून घेऊ. पण झालं असं की ज्यावेळी मी यांना विचारलं की चकली खाणार आहात का, करू का, तर हे म्हटलं की कर, पण अगदी थोडीच कर, म्हणजे पंधरा वीसच चकल्या होतील एवढंच कर. आता म्हटलं एवढा भाजणीचा घाट घालायचा आणि पंधरा वीस चकल्यांसाठी, त्यापेक्षा माझ्याकडे थालीपीठाचं पीठ होतं, म्हटलं त्याच्यात चकल्या बनवेन, त्यामुळे मग ते काम वाचलं. मग म्हटलं आता बाकीची तयारी करावी. सगळ्यात पहिल्यांदा डाळ भाजून घेतली, कारण यांना शेव प्रचंड आवडते. म्हटलं आज संध्याकाळी यांच्याकडे दळण द्यावं, म्हणजे उद्यापर्यंत मला दळण मिळून जाईल आणि उद्या मी शेव करू शकते.
आणि त्यानंतर करायला घेतलं दिवाळीतलं माझं स्वतःचं पर्सनल फेवरेट काम, ते म्हणजे वेलची पूड करणं. माहीत नाही का पण मला वेलची पूड करायला इतकी आवडते. सगळ्यात पहिलं तर वेलची भाजताना ती जी छान अशी फुलली जाते, टम्म फुगते, इतकी छान वाटते बघायला. आणि दुसरं म्हणजे वेलची भाजताना घरामध्ये इतका छान सुवास पसरतो आणि वेलचीच्या वासाने असं वाटतं की येस दिवाळी आली आहे. किंवा एरवीसुद्धा आपण जेव्हा केव्हा वेलची पूड करतो इतका सुंदर घमघमाट सुटतो घरामध्ये, एक छान फ्रेग्रन्स असतो. आणि मला खरं जसं ओल्या मातीचा सुगंध आवडतो तशाच पद्धतीनं आवडणाऱ्या सुगंधांपैकी एक कुठला असेल तर तो म्हणजे वेलचीचा सुगंध. आणि मी ही अशा पद्धतीने वेलची पूड करते. वेलची टम्म फुगेपर्यंत छान भाजून घ्यायची, अगदी लो टू मीडियम गॅसवर भाजून घ्यायची आणि गरम गरमच वेलची मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्यात अगदी दोन ते तीन चमचे साखर टाकायची आणि गरम गरमच वेलची मिक्सरला फिरवून घ्यायची. त्याची सालही छान कडक झाल्यामुळे छान व्यवस्थित पूड तयार होते. ही पूड चाळायची वगैरे ही गरज लागत नाही. एकदा अशी वेलची पूड नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर सुरुवात केली, जसं मी मगाशी म्हणलं पहिला पदार्थ गोडाच करणार होते म्हणूनच सुरुवात केली रव्याच्या लाडूला. इथं मी साहित्य घेतलं होतं दोन वाटी रवा, बारीक रवा होता, एक वाटी साखर, तीन चार चमचे दूध, वेलची पूड, अर्धी वाटी तूप आणि डेकोरेशनसाठी काळे मनुके. तर ॲक्च्युली मला तूप हे एक वाटी लागलं होतं, मी सुरुवातीला अर्धी वाटी काढून घेतलेलं पण ते पुरलं नाही, मी नंतर पुन्हा अर्धी वाटी म्हणजे टोटल एक वाटी तूप घेतलं होतं मी. तर सगळ्यात अगोदर साखर मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतली, त्यानंतर केलेली ताजी ताजी वेलची पूड आणि थोडंसं जायफळ खिसून टाकलं आणि त्या सगळ्याची छान पूड करून घेतली. त्यानंतर तुपावरती छान लालसर होईपर्यंत रवा भाजून घेतला. इथे मी बारीक रवा वापरला होता, रव्याच्या लाडूला नेहमी बारीकच रवा वापरला जातो आणि ॲक्च्युली खूप जास्त लाल नाही करायचा, मीडियम भाजून घ्यायचा. खूप लाल केला की मी ला लाडूसुद्धा लालसर दिसतात, त्यामुळे शक्यतो अगदी बारीक गॅसवर छान व्यवस्थित परतून परतून घ्यायचा रवा. आणि जसं मगाशी म्हटलं की अगोदर मी अर्धी वाटी तूप घातलं होतं पण मला ते फार कमी वाटलं, त्यामुळं मी नंतर अजून अर्धी वाटी तूप घातलं. आणि त्यानंतर मग जी आपण साखर बनवली होती ती साखर आणि घेतलेलं दूध तेही सगळं टाकून घेतलं आणि एक दोन ते तीन मिनटांसाठी झाकून तसंच ते मिश्रण ठेवून दिलं. त्यानंतर छान हलवून घेतलं आणि कारण की आपण दूध टाकलेलं त्यामुळं अशा प्रकारे थोड्याशा गाठी झाल्यासारख्या होतात, सो त्या थोड्याशा फोडून घ्यायच्या आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं मिश्रण घेऊन मिक्सरला छान फिरवून घ्यायचं.
खूप जास्तही फिरवायचं नाही, एक दोन ते तीन सेकंद दोन तीन वेळा जस्ट पल्स मोडवरती फिरवून घ्यायचं, छान त्याचा गोळा तयार होतो.
फिरवलेलं मिक्सर एका भांड्यामध्ये घेतलं. मी ॲक्च्युली त्याच पॅनमध्ये घेतलं होतं, कारण कुठलाही पदार्थ करायला घेतलं की पदार्थाचं हे कमी आणि भांडेच खूप पडतात, त्यामुळे मग मी त्याच पॅनमध्ये ठेवलं होतं. आणि खरं तर लाडूला ह्या काळा मनुका लावण्याची आयडियासुद्धा माझ्या आईची आहे. खूप छान सुंदर वाटतो पांढऱ्या शुभ्र लाडूवरती असा काळा मनुका. त्यानंतर मग त्या मिश्रणाचे छान लाडू बांधून घेतले. तुम्हाला जर थोडं जरी ड्राय वाटलं पीठ, तुम्ही अगदी एक हात चमचा थोडंसं पुन्हा त्यामध्ये दूध घालू शकता, पण अग दूध अगदी थोडं थोडं घालायचं, अर्धा चमचा एक चमचा जास्त घातलं तर ते खूप चिकट होऊ शकतं. सो त्यानंतर मी एक चमचा अजून दूध घातलं होतं आणि त्यानंतर अशा प्रकारे एक एक करत सगळे लाडू वळून घेतले. आणि एकदा हे काळ्या मनुक्यांची ही ट्रिक नक्की वापरून बघा, खूप सुंदर दिसायला दिसतो लाडू. आणि तुम्ही बघू शकता साधारण वीस लाडू तयार झाले होते दोन वाटी रव्यामध्ये. पण मी साईज ॲक्च्युली थोडी छोटी पकडली होती, कारण अर्चूचं एका लाडूवर भागत नाही, त्यामुळे मग ॲटलिस्ट त्याच्या समाधानासाठी दोन तीन लाडू दोन लाडू तरी त्याला डिशमध्ये द्यावेच लागतात, म्हणून मी थोडीशी साईज छोटी पकडली होती. आणि त्यानंतर बनवल्या खमंग खुसखुशीत आणि माझ्या पर्सनल फेवरेट खाऱ्या शंकरपाळ्या. खरं तर या शंकरपाळ्यांची रेसिपी प्रचंड सोपी आहे आणि अगदी कमीत कमी वेळात ह्या होऊन जातात. फक्त फ्राय करताना थोडेसे पेशन्स ठेवावे लागतात, अदरवाईज खूप सुंदर पद्धतीने बनतात आणि शक्यतो न बिघडणारी रेसिपी आहे. एकदा नक्की ट्राय करा. यासाठी मी साहित्य घेतलं होतं दोन वाटी मैदा, एक चमचा ओवा, अर्धा चमचा जिरेपूड आणि चवीपुरतं मीठ. त्यानंतर या सगळ्या मिश्रणामध्ये दोन ते तीन चमचे कडकडीत मोहन घालायचं, छान मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर छान पीठ मळून घ्यायचं. डायरेक्टली याच्या शंकरपाळ्या तयार करायला घेतल्या तरीही चालतात, पण मी दहा मिनटासाठी रेस्ट करायला ठेवलं होतं. आणि त्यानंतर मग असे छान शंकरपाळ्या पातळ लाटून घेतल्या आणि त्यानंतर छान लो टू मीडियम फ्लेमवरती तळून घेतल्या. ॲक्च्युली अनफॉर्च्युनेटली शंकरपाळ्या लाटल्याची क्लिप माझ्याकडून मिस झाली, त्याबद्दल मनापासून सॉरी. त्यानंतर मग अशा छान शंकरपाळ्या तळून घेतल्या आणि ॲक्च्युली अर्चितला खरं तर त्याने लाडूही खूप आवडीने खाल्ले आणि त्यानंतर शंकरपाळ्याही त्याला खूप आवडल्या होत्या. सुरुवातीला मी दोन वेळा त्याला शंकरपाळ्या दिल्या होत्या, पण नंतरही तो परत परत येत होता की मला दे म्हणून. आणि ॲक्च्युली मी त्याला फारसं अजूनही साखरेचं काही गोड किंवा तेलकट पदार्थ देत नाही, त्यामुळे मला भीती वाटत होती खरं तर की त्याला खोकला वगैरे होईल की काय, पण तो ऐकतच नव्हता. त्यामुळे शेवटी त्याला पुन्हा एकदा दोन तीन शंकरपाळ्या दिल्या. तू किती खाल्लंयस ते यम्मी यम्मी? नाही पाहिजे, नाही पाहिजे, एवढं नाही, सारखं नाही खायचं, घशाला त्रास होईल, तेलकट आहे गुड्डू ते. No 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 means no, नाही पाहिजे, नाही पाहिजे, नको.
दुसरं काय पाहिजे सांग, दुसरं देते मी तुला. मखाण्याचा लाडू देऊ? मग काय देऊ? लाडू नको देऊ? मी किचनमध्ये आले संध्याकाळच्या स्वयंपाकासाठी आणि गेली दहा ते पंधरा मिनटं मी लायटर शोधते. सगळीकडे शोधून झाला, मला कुठेच सापडला नाही. आणि लायटर कुठे आहे तर मी तुम्हाला दाखवते. ही माझ्या लेकाची सायकल आणि हे आहे त्याचं बास्केट आणि त्यामध्ये टाकलं आहे आम्ही लायटर. हा लायटर कसा सापडणार होता मला? सो अशा काहीतरी उचापती करून ठेवतो. चला आता मी लागते संध्याकाळच्या स्वयंपाकासाठी. त्यानंतर मग संध्याकाळचा स्वयंपाक करून घेतला, जेवणं झाली आणि त्यानंतर आम्ही बाहेर पडलो थोडं शॉपिंगसाठी. जसं मी मागंही एकदा म्हटलं होतं की आमच्या जस्ट बिल्डिंगच्या बाहेरच आम्हाला जावं लागतं, कारण आम्ही अगदी मेन चौकामध्ये राहतो, त्यामुळे काही खूप लांब जावं लागत नाही. त्यामुळे मग आम्ही निवांत संध्याकाळी बाहेर पडतो, कारण बऱ्यापैकी मग गर्दीही कमी झालेली असते. आणि तुम्हीही बघू शकता जेव्हा मी गेले अजिबात गर्दी नव्हती, अदरवाईज दिवसभर इतकी गर्दी असते की नको वाटतं, गाड्याही एवढ्या जोरजोरात येत असतात. मग जी काही थोडीफार छोटी मोठी कामं होती ती सगळी करून घेतली. आणि बाजारपेठही खूप छान सजलेत सगळीकडे, आकाशकंदील आणि दिवे ह्या सगळ्या गोष्टींनी. सो छोट्या छोट्या काय काय गोष्टी होत्या त्या घेतल्या आणि घरी आलो. सोसायटीमध्येच अर्चूला एक दिदी भेटली आणि जिच्याकडे बॉल होता, तर बॉल हा अर्चितचा ॲक्च्युली वीक पॉईंट आहे. बॉल दिसला की तो लगेच धावत जातो. आणि या दिदीची आणि त्याची ॲक्च्युली खूप छान गट्टी जमली आहे, दोघं खूप छान खेळतात. सो मग छान दोघं खेळत बसली होती. आणि हो, एवढ्यावरच अर्चितचं भागलं नाही बरं का, लगेचच कालच्यासारखं त्याने आम्हाला ओढत ओढत गणपतीच्या इथं म्हणजेच गार्डनमध्येही नेलं. आणि आता तर घसरगुंडीवर असं उलटंही घसरायला शिकलो आहे आम्ही. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील आणि तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच बेल आयकनही प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येतील व एकही व्हिडिओ मिस होणार नाही. Thanks for watching my videos and stay tuned.